The Daily Update News.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णांना निकृष्ट दर्जाचे जेवण, चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना अत्यंत निकृष्ट दर्जाचे जेवण पुरवले जात असल्याच्या तक्रारीनंतर मोठा गोंधळ उडाला आहे. शासनाकडे करण्यात आलेल्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर विशेष चौकशी समिती गठीत करण्यात आली असून या समितीने अन्न वितरण व्यवस्थेची सखोल चौकशी केली आहे. अहवालात गंभीर त्रुटी आणि दुर्लक्ष आढळून आले असून शासनाकडे सविस्तर उत्तर मागवण्यात आले आहे. प्राथमिक निष्कर्षानुसार पुढील बाबी अधोरेखित झाल्या आहेत. मेन्यू व अन्नाची माहिती न दिली जाणे. जेवणाच्या वेळेस रुग्णालयाच्या अन्न विभागाने दररोजचा मेन्यू फलकावर दर्शवणे बंधनकारक असूनही तो कटाक्षाने पाळला जात नसल्याचं दिसून आले. रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांमध्ये यामुळे संभ्रम निर्माण होतो. अन्न गुणवत्ता नियंत्रणात निष्काळजीपणा. अन्नाची चव, वास, पोषण मूल्ये आणि स्वच्छता याकडे पुरेसे लक्ष दिले जात नाही. अन्न वाटपापूर्वी आवश्यक चव तपासणी व नोंदणीसाठी ठेवण्यात येणाऱ्या नोंदवहीचा अभाव होता. कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी नाही. स्वयंपाकघरात कार्यरत असलेल्या अनेक कामगारांची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली नाही. या कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून अन्नातून संसर्ग होण्याचा धोका निर्माण होतो. अपघाती विम्याचा अभाव. स्वयंपाक करणारे व अन्न वाटप करणारे कामगार अपघाती विम्याच्या कवचाखाली नसल्याचं स्पष्ट झालंय. हा गंभीर सामाजिक व कायदेशीर मुद्दा असून आपत्कालीन परिस्थितीत कामगारांच्या सुरक्षेची हमी नसल्याचं या चौकशीतून समोर आले आहे. सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नाही. अन्न तयार होत असताना व वाटप प्रक्रियेदरम्यान सीसीटीव्ही कॅमेराद्वारे निरीक्षण होणे आवश्यक असते, मात्र हा फुटेज सादर करण्यात आलेला नाही. स्वच्छतेचे निकृष्ट स्तर. स्वयंपाकगृह व अन्न साठवणूक परिसरात स्वच्छतेची निकृष्ट स्थिती आढळून आली. अन्नपात्रे व स्वयंपाकाची उपकरणे योग्य प्रकारे स्वच्छ केली जात नाहीत. नाश्ता व जेवणाचे वेळेचे पालन नाही. रुग्णांना वेळेत नाश्ता व जेवण मिळत नाही. यामुळे औषध उपचारांच्या वेळांमध्ये अडथळा निर्माण होतो.
नमस्कार, जय गुरुदेव. यवतमाळ शासकीय रुग्णालयात जे गोरगरिबांना जे आहार मिळते त्यामध्ये निष्कृष्टपणाचे आहार मिळत आहे. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. यामध्ये आज त्या पाठपुराव्याला यश येऊन आज त्यांनी समिती गठीत करून या प्रकरणाची चौकशी करण्याचे आम्हाला आश्वासन दिले आहे. त्यामध्ये आम्ही 12 मुद्दे त्यांना मांडले आहे त्यांच्याकडे. पहिला मुद्दा का जे रुग्णाला जो आहार दिला जाते त्याची फलक लावा, त्यांना रोजच्या रोज सकाळचा नाश्त्याचा आहार काय आहे, दुपारचं जेवण काय आहे आणि संध्याकाळचं जेवण काय आहे. आणि जे डिलेवरी महिला आहे त्यांना अंडे, हे दिल्या जाते का? हे दिल्या जात नाही आहे. यामध्ये मी आज रजिस्टर बघितलं, त्या रजिस्टरमध्ये जे खाण्याची चव राहते ते वरिष्ठ अधिकारी चेक करते. यातही काही मला असं बोगस असं आढळून आलं आहे. हे सर्व गोरगरिबांना निष्कृष्टपणाचं खा लागत आहे आणि यांनी यावर मोठे अधिकारी डॉक्टरांनी खाऊन पाहावं ते जेवण, जे पाण्यासारखं दूध आहे, पाण्यासारखी डाळ आहे, पोळ्या ढंगाच्या नाही आहे, या विविध समस्या. आणि हर वार्डामध्ये तक्रार पेटी ठेवा. काहून का रुग्ण का नाही तक्रार करत? काहून का धाकाच्या माराने, काहून का आपला इलाज करण का नाही त्या मानाने. आणि मी तर इतके पाहिलं आहे का मी सिक ऑपरेशन केलं आहे या शासकीय रुग्णालयामध्ये. काय हे जे निष्कृष्टपणाचं जेवण दिल्या जाते, दूध दिल्या जाते, ते संडासामध्ये फेकल्या जाते. हे बी मी त्यांना पुरावे सादर केले. यामध्ये निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे आणि ज्या रूममध्ये हॉलमध्ये जेवण तयार होते तिथून तर वार्डवरी जाण्याकरता सर्व सिटी कॅमेऱ्याचे आम्हाला फुटेज होणार. त्यांचं असं म्हणणं पडलं का जे हॉलमध्ये जेवण बनवल्या जाते तिथवरी आहे. त्यानंतर जे नर्सिंग आहे हे यायचे जबाबदार आहे. इथं चांगलं बनते तिथं पाणी का बनते, या माझा मोठा प्रश्न आहे. जो आदिवासी समाजाचा आणि नवबुद्ध घटकाचा जो निधी येतो या जेवणासाठी, तो नेमका निधी कुठे जातो? गरिबाला चांगला आहार भेटत का नाही? यासाठी यांनी त्वरित या आमच्या 12 मुद्द्यावर विषयावर केलं नाही. आणि माझं असं म्हणणं आहे का मी ज्या आरोप करत आहोत ज्या विभागाचा, पण त्यांच्याकडूनच हे प्रशासन चौकशी करून घेत आहे, हे चुकीची बात आहे. याच्यावर वरिष्ठाकडून चौकशी करण्यात यावी हे माझी मागणी आहे. हे माझा विषय नाही, सामान्य जनतेचा गोरगरिबांचा विषय आहे. काहून का हे जो पैसा आहे जो आहार दिला जाते, हे सामान्य आम्ही गोरगरीब लोक जो कर भरतो, कोणत्या मंत्र्याचा नाही, कोणत्या पालकमंत्र्याचा नाही, कोणाचाच पैसा नाही, आम्ही कर भरतो, तर आम्हाला चांगला आहार द्या, हे आमची मागणी आहे. हे त्वरित हे आहार या शासकीय रुग्णालयातून बंद झालं पाहिजे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं जेवण यांना मिळालं पाहिजे, हे आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेण्यात यावे. या पद्धतीने रुग्णाला चांगला आहार मिळणार. रुग्ण आपल्या टेन्शनमध्ये राहते, त्यांना काय जेवण देत आहे तो जेवणाच्या वेळेस त्यांना जे आहारामध्ये ते दिल्या जाते ते एकदम मी आता माझ्या डोळ्यात आसू आले, पण अशी परिस्थिती आहे. काऊन का मी स्वतः त्यावेळेस दूध वाढत होतो, ते पाण्यासारखं दूध आहे आणि मला कमिटीमध्ये सांगते का म्हशीचं आणि गाईचं दूध आहे.
का पाण्यासारखं पाणी, त्याला चव नाही, साखर नाही, अशा बिकट परिस्थिती आहे. यासाठी या सर्व समितीची चौकशी करण्यात यावे. आमचे जे 12 विषय आहे हे जनहिताचे विषय आहे आणि त्वरित त्याच्यावर कारवाई करण्यात यावे, नाही तर आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय मंत्री यांच्याकडे आम्ही जाणार आहोत. आम्हाला लगेच न्याय नाही भेटला, गरीबाला चांगलं आहार द्या शासकीय रुग्णालयात, हेच आमची मागणी आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.